शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण शक्ती कंपनी तीन एच पी solar संदर्भात माहिती देणार आहोत. यांनी स्ट्रक्चर चेंज केलेलं आहे. तर जे कोणी शेतकरी शक्ती पंप निवडतील त्यांना अशा प्रकारे स्ट्रक्चर भेटतील. सध्या तीन एच पी स्ट्रक्चर आहे. एका स्ट्रक्चरवर दोन प्लेटी देतात. तर आपण सविस्तर माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती समजेल. शक्ती कंपनीचा स्वतःचा कंट्रोलर आहे मित्रांनो. सध्या इन्स्टॉलेशन अजून झालेलं नाही, चालू आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही तीन एच पीचं उभा केल्यानंतर स्ट्रक्चर दिसतंय. शक्ती कंपनीने का चेंज केले काय माहीत नाही मित्रांनो. तुम्हाला स्ट्रक्चर आवडलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही सौर पंप चालू करताल तर त्यावेळेस आता तुम्हाला प्रत्येक वेळी ते पासवर्ड टाकावं लागेल, त्यानंतर तुमचा सौर पंप चालू होईल, नाहीतर तुम्हाला मोबाईलच्या मार्फत ऑन ऑफ करायला लागेल.
हा. मोटर.
हे सुद्धा आपण विहिरीवर बसवलेलं आहे. तीस मीटरचा हेड घेतलेला आहे मित्रांनो. पाहू शकता पाण्याचा प्रेशर. तर शेतकरी मित्रांनो, नवीन स्ट्रक्चरबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कळवा. लवकर भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
नाही.